एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो, आज रोजी तुमचं आरक्षण या GR द्वारे संपलेलं आहे.
काय केलं तुम्ही आयुष्यात समाजासाठी? आम्ही करतो, झगडतो, तर बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात? आम्ही तरी केलं. आज हजारो पोरं पोरी नोकऱ्याला लागले, तुम्ही काय केलं?
बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुळसुळाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या GR द्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे.
हैदराबाद गॅझेटियरसाठी GR काढलाय, मसुदा नाही. तो नुसता मसुदा नाही, ड्राफ्ट नाहीये. आले आणि घेऊन पळाले. GRच पाहिजे जागेवरून, तिन्ही काढले. मला माहिती आहे जे बोललेत त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाहीत आणि बोलणार बी नाहीत, कारण त्यांनी आत्तापर्यंत वाटोळच केलंय. दिलं तर काहीच नाही. 70-75 वर्षात, 45 वर्षात मी तरी दिलं, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवतच नाहीयेत.
ओबीसी बांधवांना आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती, ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या GRची पहिल्यांदा होळी करायची आणि तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे. आत्ता जर तुम्ही नाही उठला, आत्ता जर तुम्ही नाही बोलला तर याचे परिणाम तुम्हाला येऊ घातलेल्या 5 वर्षामध्ये बघायला मिळतील. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा उद्या पंचायत राजमध्ये निवडणुका लढणारे कार्यकर्ते असतील, बांधवांनो कधीतरी उठा, कधीतरी जागं व्हा, या GRचा अर्थ समजून घ्या, इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा. आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे. शासनाला असा GR काढायचा कुठलाही अधिकार नाही. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय अशा पद्धतीचं एक्झर्शन करण्याचा शासनाला अधिकार नाही. तरी पण झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो, आज रोजी तुमचं आरक्षण या GR द्वारे संपलेलं आहे. ठरवा आणि उद्यापासून आंदोलनात सहभागी व्हा.
सगळा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, जाणारे, लेकराबाळाचं कल्याण होणार आहे. आणि ते बघा तुम्ही टप्प्याटप्प्याने कसं जातंय. माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे, पण ह्यावेळी GR आहे तेवढं लक्षात ठेवा. म्हणायचं हे लोक कधीच आपल्या बाजूनं बोललेले नाहीत आणि ही आजची घटना नाही, अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा. कुठलाही निर्णय म्हणतो मी, कुठलाही म्हणतो, सुरुवातीचे 8 ते 15 दिवस मराठ्यांना वाटतं आले हे नव्हतं करायला पाहिजे, आणि 8-15 दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून घ्या. आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट लावलं. मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा.